नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटीन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. बदलापूर येथील शाळकरी मुलींवरील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून शनिवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. मात्र या बंद पूर्वीच मुंबई उच्च न्यायालयानं महाविकास आघाडीला फटकारलंय. याबाबत तातडीची सुनावणी मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठासमोर पार पडली. यात न्यायालयाने म्हटलं आहे, कोणत्याही पक्षाला बंद करण्याचा अधिकार आणि परवानगी नसल्याचं सांगत बंद केलं तर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश कोर्टाने दिले आहेत. तसेच जर कोणी तसा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा असे स्पष्ट निर्देशही मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत. बदलापूर अत्याचार प्रकरणावरून राजकारण करणाऱ्या शिल्लक सेनेचे नेते उद्धव ठाकरे यांचा मुलगा आदित्य याच्या विरोधात लहान मुलांना छळण्याबाबत तीन तक्रारी दाखल आहेत. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे यांनी त्या गोष्टी दाबून ठेवल्या. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरे आणि लहान मुलांचा काय संबंध आहे याचा जनतेसमोर खुलासा करावा, अन्यथा मी स्वतः त्या तीन लहान मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा मोर्चा मातोश्रीवर काढेन आणि महाराष्ट्रासमोर आदित्य ठाकरेंनी केलेल्या दुष्कर्माचा पाढा वाचेन, असा गौप्यस्फोट भाजपा आमदार नितेश राणे यांनी केला आहे. तसेच दुसऱ्यावर आरोप करण्याआधी संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक यांनी त्याच्या घरातल्या नराधमाला आधी आवरावे असे म्हणत नितेश राणे यांनी त्यांना चांगलंच फटकारलंय. संजय राजाराम राऊत हा डॉक्टर पाटकर या महिलेला रोज छळत आहे. डॉक्टर महिलेच्या घरावर दारूच्या बाटल्या मारल्या जातात, तिला आयुष्यातून संपवून टाकणार अशी धमकी या संजय राजाराम राऊतची माणसे देत असतात. त्यामुळे याच्यावर आणि मालकाच्या मुलावर लहान मुलांना छळण्याबाबत असणाऱ्या तक्रारीचा खुलासा त्यांनी करावा असे नितेश राणे यांनी म्हटलंय. चाळीस भारतीयांना घेऊन नेपाळला जाणारी बस नदीत कोसळली. उत्तर प्रदेशच्या पोखरा येथून काठमांडूला जाणाऱ्या या बसमध्ये चाळीस प्रवासी असून त्यापैकी चौदा जणांचा मृत्यू झालाय, तर सोळा जखमींना वाचवण्यात आलं आहे. दरम्यान या दुर्घटनेत जळगाव येथील प्रवासी असल्याची माहिती पुढे आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला मदत कार्याचे निर्देश दिले आहेत. जखमींना उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात पाठवण्यात आल्याचेही त्यांनी सांगितलंय. फडणवीस यांनी दुर्घटनेवर शोक व्यक्त केलाय. नाशिक इथं झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या कार्यक्रमात आदिशक्ती स्वरूपात छोट्या कन्याचे पदपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलंय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेनला भेट दिली. त्यांची ही भेट ऐतिहासिक ठरली असून झेलेन्स्की आणि पुतीन दोघांचीही गळाभेट घेणारा एकमेव द्वितीय नेता असे संपूर्ण जग आज पंतप्रधान मोदी यांचं कौतुक करत आहे.
तानसाहून मुंबईला पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन पवईत फुटली आहे. त्यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेलंय. पवईतील गौतम नगरमध्ये पाणी गळती झाल्याची माहिती मिळाल्यानं दादर, अंधेरी पूर्व, कलिना, वांद्रे पूर्व भागातील पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार असल्याचं पालिकेनं कळवलं आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.